अ, दातांची जर आपण काळजी नाही घेतली तर पहिली गोष्ट म्हणजे वास येतो तोंडाचा, ते तर सगळ्यात मेन रिझन आहे.
ओके. हो.
प्लस आपले जी कॉन्फिडन्स असतो, समजा आपण चार माणसात बसलो आहे, आपल्या तोंडाचा वास येत असेल किंवा दात खराब असतील नाही तर दातावर आपला लाल रंग चढला असेल तर आपलं थोडे कॉन्फिडन्स कुठेतरी तिथं लो होतो.
हं. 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 हं.
जेवढं आपण खुलून सगळ्यांसमोर बोलतो ही गोष्ट आपण करू नाही शकत.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की दात किडले वगैरे, आता हे मी स्टार्टिंगपासून सांगते, दात किडले तर तिथे काय होतं की मग आपलं न्यूट्रिशनवर त्याचा इफेक्ट होतो.
हं. हं.
दात किडल्यामुळे आपल्याला जे हवं आहे ते प्रॉपर चावून खाता नाही येत.
हं. हं.
मेन म्हणजे दातांचं काम काय असतं की तुम्ही अन्न व्यवस्थित चावा, जवळजवळ तीस ते बत्तीस वेळा दा अन्न आपलं चावलं गेलं पाहिजे.
हं.
ते जेव्हा लाळेत मिक्स होऊन पोटात जातं तेव्हा त्याचे जे न्यूट्रिशन बेनिफिट्स आहेत ते आपल्याला भेटणार.
हं. हां. हं.
आपण म्हणतो की आम्ही अन्न चावूनच खातो, पण आपण फक्त गिळतो, आपण चावत नाही ते.
ओके.
तर ते न चावल्यामुळे किंवा काय तर पोटाचे आपले प्रॉब्लेम सुरू होतात, अपचन होतं, ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे तोंडाचा वास येतो.
हं.
परत बाकीच्या गोष्टी, दात किडलेला असेल तर आपण प्रॉपर जे आपल्याला हवं आहे गोष्टी की ह्या खाल्ल्या पाहिजेत, समजा आपले ड्रायफ्रूट्स झाले किंवा हे आपल्याला खाता नाही येत, मग आपण सॉफ्ट पदार्थांकडे जातो की नुसतं कधी डाळ भातच खा किंवा अशा गोष्टीमध्ये न्यूट्रिशन भेटत नाही, मग न्यूट्रिशन डिफिशियन्सी पण त्याच्यामध्ये होते.
हं. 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 हं.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे की दात समजा आपण ओरल हायजीन प्रॉपर नाही ठेवली तर सुरुवातीला डॉक्टर सगळे काय म्हणतात की तुम्ही प्रत्येक सहा महिन्याने व्हिजिट करा.
हां.
तर प्रत्येक सहा महिन्याने व्हिजिट केल्यानंतर मॅक्स टू मॅक्स काय तुम्हाला फक्त ओ पी डी करायची आहे, जाऊन तिथे फक्त चेकअप करायचं आहे, त्याच्यामध्ये जे तुमचं काही असेल मायनर वगैरे करेक्शन ते डॉक्टर तुम्हाला सांगतात.
हं. हो. हं.
तिथे खर्च किती येतो आपल्याला, एक्स खर्च येतो समजा.
हं.
त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन समजा तिकडे दुर्लक्ष केलं किंवा काय अजून सहा महिन्याने गेलो तर ते बारीक जे एक छोटा कण असतो तिथे, कणसारखं जे आपल्याला कीड दिसते त्याचं रूपांतर मोठ्या ह्याच्यात झालेलं असतं, त्याला टू एक्स खर्च येतो.
हं. ओके. हं.
तर तिकडे पण नाही, आपण डॉक्टर म्हटले इथे फिलिंग करा, ह्याने आपण सील करू शकतो, असे असे मटेरियल्स आहेत, ह्याने आपण ती कीड काढून तिथे सील करू शकतो, ती कीड स्प्रेड नाही होणार.
हं. हं.
तिथे पण लोक दुर्लक्ष करतात, परत पुढे जाऊन त्याचं रूपांतर रूट कॅनलमध्ये जातं, म्हणजे दात एवढा डॅमेज होतो की बार त्याचं इन्फेक्शन नसेपर्यंत गेलेलं असतं, आपल्याला त्याचं रूट कॅनल करावं लागतं, तिथं फोर एक्स आपलं ट्रीटमेंट कॉस्ट जातो.
ओके. हं.
आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे काहीच नाही जर तुम्ही केलं, दुर्लक्ष केलं तर लास्ट ऑप्शन आपल्याकडे फक्त दात काढणे हाच होतो.
हं. हां.
आता दुधाचे दात तरी पडतात, नशिबाने आपल्याला देवाने दोन सेट दिलेले आहेत दाताचे, एक दुधी दात आणि एक पक्के दात.
हां. हं. हां.
दुधी दात तर असे पण खराब होतातच, पण पक्क्या दातांचं तरी आपण व्यवस्थित काळजी घेतलेली पाहिजे.
हं. हं, हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा किती नाही म्हटलं तरी दातांवरती इफेक्ट होतोच. आणि दात जर प्रॉपर नसतील तर तुमची ओव्हरऑल हेल्थ पूर्ण बिघडते त्याच्यामध्ये.
हं. हं. ओके.
हो, म्हणजे ते म्हणतात ना की oral health equal to overall health, ती ती हीच डेफिनेशन त्याला मॅच होते की तुम्ही फक्त तुमचं तोंड स्वच्छ ठेवा, बाकी तुमचं आपोआप सगळं व्यवस्थित राहील.
<chuckles> हं. हं. हो.